मला आर डी सी साहेब भागडे साहेब आहेत ना, भागडे सरांनी मला पाठवलं आहे लेटर घेऊन की आता उपोषण सोडणार आहे, तर तुम्ही हे लेटर घेऊन जा. म्हणून मी ते लेटर घेऊन आलो.
संदर्भ घेतला आपल्या पत्रांचा. महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणाकडील संदर्भ क्रमांक एकचे निवेदन या कार्यालयाकडे प्राप्त झाले आहे. म्हणजे आपण मागाशी जो पंधरा तारखेचं निवेदन, सदर निवेदनामध्ये नमूद केल्याप्रमाणे आपण दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस पासून जिल्हा मुख्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहात. सबब सदर प्रकरणी आपणास कळविण्यात येते की हे आपणाकडील निवेदनामध्ये नमूद असलेले मुद्दे हे विविध विभागाशी निगडीत असल्याने या कार्यालयाचे संदर्भ क्रमांक दोनच्या पत्रान्वये संबंधित विभागांना पंधरा दिवसात कार्यवाही करून केले करून केलेल्या कारवाईबाबत आपणास अवगत करणे कामी कळवण्यात आले आहे. तरी आपण दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजीपासून सुरू केलेले आमरण उपोषण मागे घ्यावे असं त्यांनी म्हटलेलं आहे. निवासी उपजिल्हाधिकारी पालघर. दिवस देतो कारण सगळ्या कार्याशी निगडीत असल्या कारणामुळे, पण वीस दिवसामध्ये जर कुठलंही आम्हाला जर कळवण्यात आलं नाही कारवाईबाबतचं, तर वीस दिवसानंतर आपल्याला कुठलंही इंटिमेशन न देता शासनाला आम्ही पुढचं आंदोलन करायचं, मोर्चा काढायचा की उपोषण छेडायचं, हे आमचं लोकशाही अंतर्गत आमचा हा घटनात्मक अधिकार आहे आणि तो आम्ही बजावणार, हे आम्ही शासनाला सांगू इच्छितो. एवढंच फक्त आम्हाला तुम्हाला सांगायचं होतं.
आपण बघितलं, प्रशासनातर्फे नायब तहसीलदार सखाराम राऊत एक आश्वासन पत्र घेऊन आले होते. त्याच पत्राचं वाचन निलेश विचारे यांनी केलं आहे. म्हणजेच हे आंदोलन मागे घेण्यासाठी एक पूरक स्थिती निर्माण झाली आहे असं म्हणता येईल, पण अजूनही याबाबतीत नक्की नाही आहे. तरीही यापुढे जे काय घडणार आहे त्या संदर्भात निलेश विचारे तसेच समस्त जे आमरण उपोषणासाठी बसलेले आंदोलक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणारच आहोत. धन्यवाद.